नमस्कार, आज आपण हे बोटनेकचं कटिंग शिकणार आहोत. बोटनेक प्रिन्सेस कट कटोरीचं शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, कटोरीमध्ये ब्लाऊज शिवायचं असतं ताईंना, पण बोटनेकमध्ये कशा पद्धतीने करायचं याची आयडिया येत नाही. तर त्याचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. त्यासाठी आज आपण इथे बेचाळीस छातीच्या मापाचं हे कटिंग शिकतोय. त्याच्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधीही पॅटर्न बनवताना आपण घडीचा पेपर घेतो म्हणजे आपलं कमी वेळात पेपर पॅटर्न तयार होतो. सुरुवातीला इकडनं दीड इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला बाकीचं पॅटर्न कटिंग करायचं आहे. सोडलेलं जे अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. हे ब्लाऊज समोरून अगदी छान बसतं, प्रिन्सेस कट सारखं दिसतं आणि अंगामध्ये त्याला टोक वगैरे येत नाही. ज्या त्यांना टोका आलेला आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवा, ब्लाऊज अंगात अगदी छान बसतं. त्यानंतर इथे घ्यायची ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता आपण हे बेचाळीस छातीच्या मापाचं घेतोय, त्यामुळे आपण शोल्डरचं माप घेणार सात इंच. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मुंड्याच्या मापांमध्ये बदल होत असतो, मोठे असतात. मुंडा घेतला सात इंच, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपलं बेचाळीस छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेदहा इंच आणि त्यात हे दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेते. कमर घेराचं अंतर घेण्याचं काही गरज नाहीये, सरळ खाली हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी बाहेरच्या बाजूला इकडे अर्धा इंचाचं मार्किंग केलं, इकडे अर्धा इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर वरती गळ्यापर्यंत शोल्डरपर्यंत जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपले मुंड्याचा आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला वरतीपर्यंत हात नेण्याची गरज नाही. हे आतल्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला एक इंचाचं मार्किंग केलं आणि फक्त इथे कोपऱ्यात गोलाकार द्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचाचं मार्किंग केलं आणि हा कोपऱ्यात इथे आकार दिला. हा झाला पुढच्या मुंड्याचा गोलाकार. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेणार आहोत आपण चार इंच. आता जर खाली पण चार इंच अंतर घेतलं तर आपल्या इथल्या गळा फाकल्यासारखं होईल, त्यामुळे खालचं अंतर आपल्याला कमी घ्यायचं आहे. गळ्याची उंची आहे साडेपाच इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच, पण इथलं अंतर मी घेतलेलं आहे अडीच इंच. वरती शोल्डरपर्यंत जोडून घ्यायचं. हा एक बदल करायचा आहे पुढच्या बाजूसाठी आणि इथे गळ्याला गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला योगपट्टीसाठी खाली दोन इंचाचं मार्किंग करायचं काच बटन पट्टीच्या बाजूला आणि फिटिंगच्या पण बाजूला करायचं दोन इंच. ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट काढावी लागते. मग योगपट्टीचं कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर ह्या पॉइंट पासून वरती आपल्याला करायचं दोन इंचाचं मार्किंग आणि हे अंतर गळ्यापासून तिरकस जोडून घ्यायचं.
ह्या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचं कटोरी राऊंड. कटोरी राऊंड घ्यायचं साडेआठ इंच. हे सगळे मापं आपल्या चार्टमध्ये दिलेले आहे, त्यानुसार सगळे तुम्हाला मापं घ्यायचे आहे, यात बदल काहीही करायचा नाहीये. हे जे साडेआठ इंच अंतर घेतलं त्याचं आपण मध्य करणार आहोत. हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं, लक्षात घ्या. ही कटोरी जर कपड्यावर वाढवायची राहिली तर तुमचं ब्लाऊज साईड पीसला जोडायला कटोरी कमी पडेल. इकडनं दोन इंचाचं मार्किंग केलं आणि हे अंतर मी दोन्ही बाजूला जोडून घेते. त्यानंतर आपल्याला इथनं मुंढ्यातून एक इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि, आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. आता गोलाकार देताना आपल्याला गळ्याला हात न्यायचा आहे, मग साईड पीस कडनं हात आपला अशा पद्धतीने ह्या पॉइंटला घेत हा इथे वरती जोडून घ्यायचा आहे. मुंढ्यातून आपण हे अंतर घेतलं एक इंचाचं आणि इकडे अंतर जोडून घेतलं, कारण आपण ऑलरेडी इथे अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे, त्यामुळे हे अंतर घेताना आपल्याला फक्त एक इंच घ्यायचं आहे. आणि हा जो कटोरीचा टक्स आहे हा आपल्याला कटिंग करावा लागतो. मग इकडनं दीड इंचाचं मार्किंग करते, इकडनं दीड इंचाचं मार्किंग करते. उभ्या टक्सची उंची तीन इंचाची घ्यायची आहे. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, लक्षात घ्या. गळ्यापासून आपल्याला हे मार्किंग करायचं तीन इंचाचं आणि हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे लक्षात घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, जेणेकरून शाळा न शिकलेल्या ताई पण पेपर पॅटर्न कटिंग करून त्यांच्या मापाचं ब्लाऊज शिवू शकता. आता हे जे साईडला दीड इंच अंतर वाढवलेलं आहे ते आपल्याला मागच्या भागात नको, ते आपण मागच्या भागातून कटिंग करून काढून टाकणार आहोत. मग इथे पुन्हा मी दीड इंचाचे हे मार्किंग करते आणि हे भाग काढून टाकते. कमी वेळात आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं म्हणून आपण घडीचा पेपर घेऊन हे एक्स्ट्राचं जे अंतर आहे हे नंतर कटिंग करून घेतो. कधी कधी काय होतं, आपले मुंढ्याचे शोल्डरचे पॉइंटचे आकार बदलतात, तसे ते तंतोतंत मॅच व्हावे ह्यामुळे आपण शक्यतो मागचा भाग पुढचा भाग कटिंग करताना सोबतच कटिंग करावं. इथे गळा खोलीचं अंतर टाकलं चार इंच, मागचा गळा आहे चार इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेचार इंच. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मुंढ्याचे माप लक्षात घ्या, सांगितली तशीच टाका. जर तुम्ही शोल्डर कमी घेतला तर ब्लाऊज तुम्हाला या ठिकाणी खेचल्यासारखा होईल, त्यामुळे माप टाकताना ही अशाच पद्धतीची टाकायची. त्यानंतर हा खालचा टक्स आपण आडवा साडेचार इंचाचा घेणार आहोत आणि उभा टक्स आपल्याला साडेपाच इंचाचा शिवायचा आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया.
हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा, गळ्याचा आकार कापूया. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं. याच्यात योगपट्टी फक्त आपल्याला लक्षात घ्या, चार आणि तीन इंचाची कटिंग करायची. काच बटन पट्टीची बाजू चार इंच आणि फिटिंगची बाजू तीन इंच. हे झालं आपलं साधी कटोरी आणि आपल्याला प्रिन्सेस कट कटोरी करायची म्हणून आपण जे हे मार्किंग केलेलं आहे हा टक्स आपल्याला काढून टाकायचा आहे. हे अशा पद्धतीने आपलं पॅटर्न हे तयार झालेलं आहे. पण ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं आहे, सगळे भाग आपल्याला उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचे आहे. फक्त आपल्याला ही कटोरी आहे ती क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची आणि ह्या ज्या दोन बाजू आहे, ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आणि ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढा वाढवायचा, नाहीतर वाढवला नाही तर आपल्याला साईड पीसला जोडायला कटोरी कमी पडेल. तसं होऊ नये त्यामुळे कटोरी कपड्यावर वाढवायला विसरू नका. योगपट्टीचं कटिंग करताना चार आणि तीन इंचाची करायची आणि इथलं अंतर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच असं माप घ्यायचं. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.